ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. Om Namaha Shivay. शंभो शिवशंकर Har Har Mahadev. नमस्कार मंडळी, मी प्रतिभा. श्रावण महिन्यातला पहिला दिवस आणि पहिला श्रावण सोमवार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज मंडळी आपण उपवासाचे वडे बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी हे 2 बटाटे मी घेतलेले आहेत. उपवासाचे वडे आहेत त्याच्यामुळे याच्यामध्ये फक्त मीठ, मिरची बारीक चिरलेली, सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर असे छोटे छोटे गोळे करायचे, वडे असे असे गोल करा किंवा थोडेसे असे चपटे केले तरी चालेल. हे राजगिऱ्याचं पीठ आहे, मार्केटमध्ये आपल्याला भेट आहे बघा राजगिरा. हे मी चाळून घेतलेलं आहे व्यवस्थित. आपल्याला जितकं पाहिजे तेवढंच घ्यायचं. थोडंसं मीठ चवीनुसार, थोडं पाणी घेऊन मिक्स करायचं. पीठ तयार झालेलं आहे. वड्यांसोबत खायला खोबऱ्याची चटणी बनवूया. बस. एक मिरची घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये, थोडं मीठ चवीनुसार. चटणी आपली तयार झालेली आहे. आता वडे तळूया. तेल गरम झालेलं आहे, आता त्याच्यामध्ये वडे सोडूया.
आपले वडे तयार झालेले आहेत. बघा कलर किती छान आलेला आहे. मस्त खरपूस भाजलेले आहेत दोन्ही बाजूंनी ना. आपले वडे बनवून झालेले आहेत. आता आपण साबुदाण्याची खीर बनवूया. खिरीमध्ये आपण थोडे काजू बदाम टाकणार आहोत. बारीक करूया. खिरीमध्ये आपण ओलं खोबरं घेणार आहोत. ओल्या खोबऱ्याने खिरीला चव छान येते. असं थोडंसं असं कढईमध्ये थोडं तूप घेऊया, एक चमचा पण. त्याच्यामध्ये हे काजू आणि बदामचे तुकडे घेऊया. छान असे परतूया. खोबरं परतूया थोडं. साबुदाणा याच्यामध्ये दूध घेऊया, साखर. खीर अगदी 10 मिनिटात होते. झाकण देऊया. आपली खीर तयार झालेली आहे.
ही चटणी. तर मंडळी, आपली उपवासाची डिश तयार झालेली आहे. ज्यांचा कोणाचा उपवास असेल त्यांनी फराळ करायला या. मंडळी, रेसिपी करून झालेली आहे. तर आता आपण मंदिरात जाऊया. त्याच्यासाठी पूजेसाठी नारळ, भोलेबाबांचं आवडतं फळ, धोत्र्याचं फळ, बेलपत्र आहे, नंतर सफेद फुलं, आज शिवामूठ तांदूळ आहे, तर हे तांदूळ आणि हे पंचामृत, उदबत्ती. तर चला.
ती राखी बांधून का तुला नाही बांधायची हाताला?
शिवाय.
तर मंडळी, आज आपण रेसिपी केली, देवदर्शन झालं, भोलेनाथांची मूर्ती तुम्हाला आवडलीच असेल, खूप सुंदर आहे ना. आणि तसंच आपलं हे सृष्टी सौंदर्य किती मनमोहक आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. असे सहकार्य करत राहा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.